मान्सूनने आज राज्यात जोरदार एंट्री केली आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत असलेल्या मान्सूनने शेवटी आज महाराष्ट्रात प्रवेश केलाय. मान्सून रत्नागिरी आणि सोलापूरपर्यंत पोहोचलाय. तर राज्यात पुढील चार दिवस अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. राज्याच्या बहुतांश भागात पाणी टंचाई जाणवत होती. तसेच मागील हंगामातील दुष्काळी परिस्थितीनंतर शेतकरी मान्सूनची आतुरतेने वाट पाहत होता. मान्सूनने यंदा वेळेपेक्षा आधी राज्यात येत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्राचा आणखी काही भागात दाखल होईल अशी शक्यता आहे. तर संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेश व्यापेल असाही अंदाज आहे. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा आणि बंगालच्या उपसागराचा काही भाग मान्सूनने व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.